श्रोते हो, 2019 साली आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांच्या प्रकाशित अप्रतिम नजराना या कविता संग्रहातील अप्रतिम रचना तू. अभिवाचन Umesh Shinde. तू नाही आलास तर तुझ्या पत्रांचा पाऊस पडू दे. तू तू नाही आलास तर तुझ्या पत्रांचा पाऊस पडू दे. तो घेऊन अंगावर त्याच्या उशीवर मी निजेन आणि त्या अक्षरधारांच्या वर्षावात भिजेन. त्याच्या उशीवर मी निजेन आणि त्या अक्षरधारांच्या वर्षावात भिजेन. त्या तुषारांचे मोती केसात माळून वाहून जाईन मी त्या लाटांवर, स्वप्न तुषारांच्या अनोख्या दुनियेत, जिथे तू अगणित रूपांनी भेटशील पाऊस धारांसारखा. विरून जाईन मी त्या वर्षावात, स्वप्न धुके साकार होईल. मी विरून जाईन त्या वर्षावात, स्वप्न धुके साकार होईल. कदाचित त्या धुक्यालाच तुझा आकार येईल, त्यातूनच फुलेल भावस्वप्न तुझे माझे. कदाचित त्या धुक्याला तुझा आकार येईल, त्यातूनच फुलेल भावस्वप्न तुझे माझे. अनंत अवकाशाचे रूप तुलाच साजे, तूच माझे स्वप्न आणि साकार आहे. अनंत अवकाशाचे रूप तुलाच साजे, तूच माझे स्वप्न आणि साकार आहे. म्हणूनच तुला अनंताचा आकार आहे. मी मात्र पाऊस थेंबासारखी तुझ्या विरघळलेली अस्तित्वहीन. मी मात्र पाऊस थेंबासारखी तुझ्या विरघळलेली अस्तित्वहीन. खूप धन्यवाद.